एकदा बस स्टँडवर एक बाई आपल्या लहान लेकराला घेऊन जाते असं आणि गाडीची वाट बघत बसलेली असते. आणि मग ती थोड्या वेळानं कंट्रोलरकडे जाते आणि विचारते अशी की बा नांदेड जाणारी गाडी किती वाजता आहे बा? मग कंट्रोलर ते कसं म्हणतो, नांदेड जाणारी गाडी का? मग तो असा म्हणतो, 1:15 आहे म्हणतो. असं म्हणलं की मग ती बाई ऐकते आणि जागेवर जाऊन बसते. अजून एक 10 मिनिटं झाली की परत येऊन विचारते, नांदेड जाणारी गाडी किती वाजता आहे हो? हा म्हणतो, 1:15 आहे म्हणतो. परत जाऊन बसते बाई. अजून एक 10 मिनिटं झाली की परत बाई येते, परत विचारते नांदेड जाणारी गाडी किती वाजता आहे? मग हे तसंच उत्तर देतात, 1:15 आहे ते. पण ते न राहून मग कंट्रोलर त्यांना विचारते, का हो बाई, अर्ध्या तासामध्ये तुम्ही 3-4 वेळा येऊन मला विचारले गाडी किती वाजता आहे म्हणून, असं मग ते असं काय विचारता, तुम्हाला तुम्ही सांगितलं 1:15 आहे म्हणून. ती बाई म्हणते, मला माहीत आहे म्हणते गाडी 1:15 आहे ते, पण तुम्ही जे 1:15 आहे म्हणून सांगताना ज्या टोनमध्ये ते ऐकायला माझ्या लेकराला लय भारी वाटतंय म्हणते, ते सारखं मला इकडे घेऊन येते.